नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण पंचामृत कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला त्यासाठी एका भांड्यामध्ये दही घ्यायचे. तर साधारण 2-3 टेबलस्पून एवढं दही घ्यायचं आपल्याला. यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर इथे मी 2 टीस्पून एवढी साखर घालते यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर पंचामृतसाठी जे आपण दही वापरतो ते खूप आंबट किंवा शिळं दही घ्यायचं नाही आपल्याला. रात्री लावलेलं दही तुम्ही सकाळी वापरू शकता, फक्त खूप आंबट दही नसावं. तर दही आणि साखर व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला दूध घालायचं. तर इथे मी 1 कप एवढं फुल क्रीम दूध घेतले, याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि या अगोदर मी सत्यनारायण प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिलेला नसेल तर नक्की पहा. तर तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मिक्स झाले. तर यामध्ये आता आपण मध घालणार आहोत. तर साधारण 2 चमचे एवढा मध घालते मी यामध्ये. आणि यासाठी जे आपण साहित्य घेतले त्याचं जे प्रमाण आहे ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. यामध्ये मी 2 चमचे मध घातलाय आणि अर्धा चमचा यामध्ये तूप घालते. तर मध आणि तुपाचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित घ्यायचं आपल्याला, समप्रमाणामध्ये घ्यायचं नाही, त्यामुळे त्रास होऊ शकतो समप्रमाणामध्ये घेतलं तर. त्यामुळे इथे मी 2 चमचे मध घेतलाय आणि अर्धा चमचा तूप घेतलं. याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी तुळशीची पानं घालायची आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स झाले. आता मी तुळशीची पानं घेतली, तिथे 4-5 पानं स्वच्छ धुवून घेतलीत. या पद्धतीने त्याला हाताने थोडंसं बारीक करायचं आणि यामध्ये घालून याला मिक्स करून घ्यायचं. तर फक्त पूजेसाठीच नाही तर तुम्ही एरवीसुद्धा बनवून खाऊ शकता. फक्त मध आणि तुपाचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित घ्या. तर खूप healthy recipe आहे, खूप चांगलं असतं पंचामृत. तर तुम्ही बघू शकता आपलं पंचामृत आता तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही असंही प्लेनही ठेवू शकता किंवा या पद्धतीने यामध्ये सुकामेवासुद्धा घालू शकता, तर तुमची चॉईस आहे, किंवा मखानासुद्धा घालू शकता, मखानाही छान लागतो यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपलं पंचामृत तयार झाले. झटपट होणारी रेसिपी आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे. नक्की करून पहा. केल्यानंतर तुमच्या कमेंट्स कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.